Solapur महापालिकेच्या महापौर निवडीत भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून केवळ नातेसंबंधांच्या जोरावर विनायक कोंड्याल यांना महापौर पदाची माळ मिळाल्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. आमदार देवेंद्र कोठे यांचे भाऊजी असल्यामुळेच विनायक कोंड्याल यांना हे सर्वोच्च पद मिळाल्याचा आरोप पक्षातीलच अनेक कार्यकर्त्यांकडून केला जात आहे. विनायक कोंड्याल यांचा राजकीय प्रवास पाहिला तर ते प्रथम अपक्ष म्हणून निवडून आले, त्यानंतर काँग्रेस, शिवसेना आणि आता भाजपकडून निवडणूक लढवून विजयी झाले. वारंवार पक्षांतर करणाऱ्या नेत्याला महापौर पद देण्यात येते, मग वर्षानुवर्षे भाजपासाठी निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय कुठे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या निवडणुकीत विकासापेक्षा प्रतिष्ठेचा मुद्दा अधिक महत्त्वाचा ठरल्याचे बोलले जात आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या भाऊजींना महापौर करण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचाही पाठिंबा त्यांना मिळाल्याने अखेर निष्ठावंतांना डावलून हा निर्णय लादला गेला, अशी भावना भाजप कार्यकर्त्यांमध्ये आहे. विनायक कोंड्याल यांच्या वैयक्तिक कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून निवडणुका पैशाच्या व सत्तेच्या जोरावर जिंकल्या गेल्याचा आरोपही चर्चेत आहे. चार वेगवेगळ्या राजकीय भूमिका बदलणाऱ्या व्यक्तीला महापौर पद देणे म्हणजे भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरल्यासारखे असल्याची भावना आता उघडपणे व्यक्त केली जात आहे. देवेंद्र कोठे जे म्हणतील तेच होणार अशी परिस्थिती निर्माण झाली असून अशा मनमानी कारभारामुळे सामान्य भाजप कार्यकर्त्यांच्या मनात आपण पक्षात राहायचं की नाही असा गंभीर प्रश्न उभा राहिला आहे. महापौर निवडीमुळे शहराचा विकास होईल की नाही हा मुद्दा दुय्यम ठरला असून सत्ताकारण आणि घराणेशाहीने पुन्हा एकदा वरचढपणा गाजवल्याची टीका होत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.